नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या अभिमान कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सो सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, सकाळ साडेपाच वाजता, आज सोमवार आहे, साडेपाच वाजता सकाळी फॉलिन झालो होतो ग्राउंडला आणि सगळी पी टी घेतल्या, ड्रिल घेण्यात आली आणि तसेच रनिंग घेण्यात आली. सो आजपासून खूप अगदी प्रॉपरली training सुरू झालं आहे सोमवारच्या दिवसापासून. आणि आता आम्हाला सांगण्यात आलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त एक हॉलमध्ये एक कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, जिथे मान्यवर असतील, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे आपले प्रशिक्षणार्थी कॅडेट्स असतील. सो तिथं आपण जाणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहे, एक थोडक्यात दाखवणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती इथे सेलिब्रेशन होत आहे. तर मित्रांनो, मी आता जात आहे दुपारचं जेवायला. साडेबारा वाजलेत. आमचा एक सव्वा एक वाजेपर्यंत टायमिंग असतो जेव जेवणाचा आणि त्यामध्येच जेवण घ्यावं लागतं. सो मी आता जातो आहे. चला तर तुम्हाला दाखवतो आजच्या दुपारचा मेनू काय आहे तो. तर मित्रांनो, आज जेवण आहे चपाती, ही शोलेची उसळ आहे, गोडी डाळ, भात, काकडी आणि दही आहे. आज भरपूर दिवसांनी मला दही मिळालं, कारण का नेहमी मी उशिरा येतो जेवायला, सो मला दही उरतच नाही, तर आज भेटलं आहे. हे बघा, असं जेवण आहे आजचं दुपारचं. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आहे आणि आमचं आम्हाला पावणे तीन वाजता सा दुपारी ग्राउंडवर फॉलिन व्हायला सांगितलं आहे. सो त्याच्या अगोदर आम्हाला एक सूचना दिली गेली आहे की बेल्ट आणि कॅप ही हवी आहे आणि त्यामुळे तेच मी आता ते इथेच सेंटरमध्येच एक शॉप आहे, सर्व कपडे किंवा आर्मीचे कपडे वगैरे सगळं सर्व शिवले जातात तिथे. आपण जाणार आहोत आणि तिथे कॅप आणि बेल्ट हा घेणार आहोत. चला तर लगेच जाऊ.
भेट नाही, बेट बेट भेटत नाही.
तर मित्रांनो, मी फक्त कॅपच घेतले, आपल्याला बेल्ट मिळाला नाही आहे. तर कॅप आहे, कॅपवर नाव आहे मसुब, म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल असा फुलफॉर्म होतो. ही एकच कॅप मिळाली, बेल्ट तर मिळाला नाही. आणि इथंच आपण आता उसाचा रस पिणार आहोत.
तर मित्रांनो, खूप बेकार अवस्था झाली आहे आज. खूप रनिंग घेतली दुपारी. दुपारी रनिंग सुरुवात झाली तीन पावणे तीन वाजल्यापासून, ते आम्हाला डायरेक्ट सात वाजता सोडण्यात आलं. पी टी, ड्रिल आणि रनिंग. पाय बी जाम दुखायला लागलेत. आता मस्तपैकी जेवतो आणि तुम्हाला दाखवतो आज रात्रीचा काय मेनू आहे तो. आणि गप झोपणार आहे. दहा वाजले की गप झोपणार आहे. जेवण झालं की गप झोपणार आणि सकाळी लवकर उठायचं आहे. सव्वा सहाचा आम्हाला फॉलिंग दिलं आहे सकाळी. सो आता मी जेवायला जातोय आणि तुम्हाला मेनू दाखवतो काय आज जेवायला रात्रीचं. तर मित्रांनो, रात्रीचं जेवण आहे, वांग्याचं रस्सा आहे, वांगा आणि त्याची भाजी आहे. इकडं गोडी डाळच आहे. हा शिरा आहे, कारण का गोड पदार्थ दिला गेला आहे. शिरा आहे, चपाती आणि भात थोडासाच घेतला आहे, कारण का दुपारी खूप जेवलो होतो. सो भात थोडा घेतला आहे, चपात्या घेतल्या आहेत, शिरा आहे, डाळ आहे आणि वांग्याची भाजी आहे. तर मित्रांनो, जेवून वगैरे आलो आहे मी आणि आता जात आहे बॅ बॅकेटला. मी जास्त व्हिडिओ पण करायला नाही भेटणार मित्रांनो, तर प्रयत्न करतो मी दर दिवशी व्लॉग टाकण्याचा. चला विश्रांती घेतो आणि भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. नका लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.